तर नमस्कार मंडळी, पुन्हा तुमचं प्रणय विखारे ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज नेहमीप्रमाणे मी कोकणात आल्यावरती खूप आनंदी असतो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. आणि कोकणात आल्यानंतर खूप बरेचसे कामं असतात, कारण का आपण मुंबईवरून येतो तर घर साफसफाई करायला लागते किंवा बाजारात जायला लागतं आणि काय आपले साफसफाई करायला लागते. तर तसंच आम्ही काहीतरी थोडं करायला आलो, कारण का पावसाळ्यात घर थोडंसं बघायला लागतं कुठे गळतंय वगैरे की नाही. तर त्यासाठी आता आम्ही आलेलो आहे गावाला आणि तुम्ही बघू शकता आता माझं मागे घर आहे आणि इथे थोडंसं असं मी चांगल्या असं एकदम नॅचरल हवेमध्ये ब्लॉग बनवतो आणि मला खूप मजा वाटते. आणि या वर्षीचा हा लास्टचा हा आंबा हापूस माझ्या हातात आहे. आज एकच आंबा भेटलेला आहे, जास्त पण नाही, असं एक दोन पण नाही भेटले, हा एकच आंबा भेटलेला आहे. तो पण मगाशी मी गेलेलो तिकडे, तो झाडाच्या खाली पडलेला, तुम्ही बघू शकता पात्यावरचं असं असं पडून होता म्हणून तो असं काळा झालेला आहे. तर हा लास्टचा आंबा भेटलेला आहे. आणि आता मी जाणार आहे थोड्या वेळात बाजारात, त्याच्यानंतर काय ते थोडेफार कामं वगैरे असतील ते मी करीन. आणि हा ब्लॉग म्हणजे बघू की कसा होतो, तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि नेहमीप्रमाणे आता पुढचे ब्लॉगसुद्धा बघायला भेटेल तुम्हाला पावसाळ्यात. आणि पावसाळ्यात मी अजून एक चक्कर मारणार आहे, 2-3 चक्कर होतात माझ्या पावसाळ्यात, कारण का मासे खेकडे वगैरे खायला आपल्याला भेटतात, पोहायला भेटतात विहिरीत वगैरे. तर आम्ही परतसुद्धा गावाला येणार आहे. तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जे पण चॅनलला नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझा जे मी व्हिडिओ टाकीन ते तुम्हाला डायरेक्टली फर्स्ट ऑफ ऑल स्क्रीनवरती येईल. तर चला आता आपण इकडनं होऊया रेडी वगैरे आणि आपण जाऊया डायरेक्ट बाजारात. ते आल्यानंतर पहिले चटई वगैरे उन्हात ठेवलेल्या आहेत, चटई गादी, कारण का बरेच दिवस आपण आतमध्ये ठेवतो ना, त्याच्यामुळे त्याला वास वगैरे सुद्धा मारलेला असतो. आम्ही धुवूनच ठेवतो सगळं चटई वगैरे जाताना. तुळस पण बघा खूप मस्त झाली आहे, हे बघा पावसातून पाऊस पडलेला मध्ये. आणि हे बेलाचं झाड आहे, हे मागच्या वेळी मी इथे आग लावलेली, इथे पूर्ण मागच्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर तुम्हाला समजेल, हे पूर्ण मी गवत जाळलेलं, तेव्हा थोडीशी वाफ लागलेली आहे बेलाच्या झाडाला. देवाचं झाड आहे, शंकराचं झाड बोलतात. आणि त्याच्यानंतर मग ह्याला आग लागलेली. आणि आता पानं बघा, ते देवाच्या कृपेने चांगलंच झालं असावं, कारण का आता जे एकदम पानं आले आहेत ना, एकदम प्रॉपर पानं आलेले ते बघा एकदम. नाही तर मागच्या वेळी पानं होती ना ती थोडीशी इथून कट झालेली, इथून खाल्लेली असं. आणि आता एकही पान तुम्हाला असं बघायला भेटणार नाही. खूप चांगलं असं पान आलं आहे बघा. अजून झाडं लावायचे तुम्ही बघू, थोडंसं काम रखडलं गेलेलं आहे. Let's see. आम्ही गावी आलो की दरवेळी आमच्याकडे येऊन बसतो, कारण का आम्ही याला पाळलेला नाही आहे, पण हा दरवेळी येतो. तर गाडी तिथे लावलेली आहे मागे, गाडी घेऊन जाऊया बाजारात, भेटूया डायरेक्ट बाजारात. मी आता आलेलो कुंबळ्याच्या बाजारात, आम्ही मच्छी घ्यायला आलोय, तुम्हाला दाखवतो.
ही कशी सुकत?
80 रुपये 150 ला.
सुकी मच्छी
हा ठीक आहे, नंतर फोन करतो, लगेच उचल.
एवढी आहे बघा, अख्खी लाईन लागले.
नाही नाही, कशी देणार?
80 पाव आहे, 160 देते, मग 150ला देते अर्धा.
60 नाही का? हा पाव, हा अर्धा किलो द्या.
60 बघा, हाय आमच्या समोर. अर्धा किलो 2 किलो.
तुमच्याकडे गिऱ्हाईक येतील, माझा यूट्यूबला चॅनल आहे.
तिकडे चायनाला असते.
मग मागच्या वेळी पण शूटिंग केलेली, 1 लाख लोकांनी बघितलेली.
150ला पाव आहे.
नाही.
आंबार देवनी त्याला पाव आहे, पण 150ला देतो आता.
डेंजर आहे. उसको नको बोलते, उसको नको मच्छी. अरे भाई उसको नको मच्छी. असं बघा आलेत बाजारात भाजी. आता आम्ही भाजी घेतोय.
मिरची 30च लावले, मिरची 30 आणि भेंडी 70 रुपये.
70 रुपये, 70 रुपये.
हा
हे बघा, ये
10 रुपयाची पाहिजे आम्हाला एक दिवसाला.
दिवसासाठी सगळी भाजी घ्यायला लागते. मच्छी घेऊया, मच्छी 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 होई.
मग
ठीक आहे.
कसे दिले? 100 रुपये. आणि कोलंबी?
कोलंबी पण 100.
तो आपण हा खाल्लेला मासा याला काय
हा
100 रुपयाची मिरची तिकडे लावली.
अच्छा पाहायला लागलाय तरी तो बिचारा काम करतोय.
हॅलो, अरे मग हे आहे हलवा आहे, पापलेट आहे आणि कोलंबी आणि मोदक आहे.
हे बघा कुठे कुठेतरी पडलेलं आहे बघा,
कोलंबी
तरी काम करतोय. ही मोदकं कोलंबी घेऊन झालेली आहे. आता आम्ही चाललोय आमची बाकीचं जरा झाडू वगैरे घ्यायचे आहे. लहान मुलांसाठी. चला तुम्हाला दाखवतो आता घरी जाऊन. हा एक कुंबळ्याचा बाजार. आता मी उपस्थित आहे कुंबळ्यामध्ये. कुठला धागाव कुंबळा, मंडणगडच्या इकडनं यायचा हा कुंबळा. तिथे मला फोन करायचा, मी लगेच भेटणार तुम्हाला. ओके, बघतो जरा एक मी झाडू घ्यायचे आहे. म्हणजे नुसता मच्छी घेते, नुसता मच्छी. आता झालंय माझं घेऊन. आता आम्ही फळं बिळं बघतो आणि कल्टीस कोथिंबीर घ्यायचे. घ्या कुठून तरी बराबर. कुंबळ्याचा बाजार.
हा
हे बघा.
चला
चला आता जाऊया घरी.
समोर.
असे आडवे.
हा अशी आडवे असे लांब, म्हणजे तिथं बांधकाम नको करायला
ओके,
असं ठरवलं होतं.
बघू ना, करू ना काय ना काहीतरी.
शांत दिमाने काय करायचं, ती जागा पण ओके भेटली पाहिजे व्यवस्थित. JCB लावून लगेच खोदून घ्यायचा आणि बांधकाम करून घ्यायचा.
गावात मर्सिडीज. चला आता भेटतो तुम्हाला डायरेक्ट तिकडे. चला आता आपण जाऊया जरा मामांकडे जाऊया, मजा घेऊया जरा. हा घेऊनच जातो आता. सायकल घेऊन जातो, सायकल घेऊन जातो, सायकल घेऊन जातो. ही
सायकल घेऊन जातोय,
ए तुझी केस आली केसा.
चालतो तो घोडा चालतो, मग मुंबईला घेऊन जातो मग. हा जातो याच्यात. आता काही आमची गाडी आहे बघ, ही गाडी आहे ती बरोबर चालत नाही.
हा घोडा घेऊन जातो मी.
ही बघ गाडी बघ, ती गाडी चालत नाही.
हे घोडा घेऊन जाऊ.
जाऊया आपण या दोघात बसूया आपण.
हा घोडा सायकलच नेतो, घेऊन जातो ना. अरे मस्त आहे, मला आवडले, मला आवडले, घेऊन जातो. हे घेऊन जाऊ, लव बर्ड्स, लव बर्ड्स घेऊन जातो.
आज सोन्यासारखे दात आहेत, चेहरा अजिबात
मग काय तुला घेऊन जाऊ? तुलाच घेऊन जातो, तुला घेऊन जाऊ, चालेल ना? हो हे नाही नेणार का? कोणी खाल्लेत?
नाही.
दाखव दाखव, कोणतीही खाल्लेत? माझे बघ कोणच नाही खात.
आंघोळ केली, आंघोळ केली, आंघोळ करून तो
नाही आंघोळ नाही करत 2-2 दिवस
तर आंघोळ करायची गरज नाही, फक्त दात घास, दात घास, दात.
नाही करत, दात पण नाही करत. दाखव, इकर इकर
आईला युट्यूब वरती दाखवायला
लवकर बघ, लवकर. एकच. अरे अजून एक होता का आला?
हे घालवला
अजून एक होता ना, अजून एक होता ना,
उडून गेला.
नाही, घालवला
उडून गेला. कोणी घालवला? तूच उडवलास, याने उडवला ना, तू उडवलास.
नाही नाही नाही.
मग मग कोणी उडवला?
तर पोपट पण घेऊन जा, हे ठेवत नाही.
बांधलाय बांधलाय.
हा बांधण्याचं काय झालं?
काय कुठे?
पोपटाला कुठं बांधलाय?
हा पोपट थोडी, हा लवबट आहे, हा लवबट आहे, हा पोपट नाही. हायलाच घेऊन जातो.
नाही.
हा तू लय मस्ती करतो.
काय नाही, सायकल नाही, तुलाच घेऊन जातो.
नाही.
का?
हा मस्ती करतो,
हा मस्ती करतो ना, हा मस्ती करतो, हा मस्ती करतो ना, त्यालाच घेऊन जातो.
कडे जाऊन राहू.
त्यालाच घेऊन जायचं. हा हा घेऊन जातो.
आजी आजी बोलली, आजीने मला फोन केला होता जिया.
आजी कुठे?
आजी आहे आतमध्ये. तू पाणी नाही करत ना अभ्यास?
नाही करत ना अभ्यास? मग त्याला घेऊन जाऊ?
चल याला घेऊन जाऊ.
बघ ती बोलली घेऊन जा.
हो हा, बघ की, हा बघ किती मारतो बघ. ऐकलं नाही तर बघ कसं टक्का देतोय. नाही
चल याला पण घेऊन जाऊया.
नाही बोलतो तो.
पप्पा कुठे? पप्पा पप्पा कुठे?
पप्पाने सांगितलं काय, आज जेवत नाही, काय नाही, अभ्यास नाही करत, त्याला घेऊन जावा. मग ठीक आहे बोला, आलो इथे गाडी घेऊन.
आम्ही लगेच गाडी टाकून घेऊन जाणार तुला आता.
करणार ना अभ्यास? अभ्यास करणार ना? जेवणार ना भरपूर? हा, मस्ती नाही करणार ना? आजीला सांग. हा, आजीला पण मारतो.
मारतो आजीला?
थांब आता आजीला सांग. आजी सांगितल्यावर मग बोलतो आजी
आजी बोलली ना नाही मारत तर घेऊन जाय, नाही घ्यायचं. आणि जर मारतो बोलली तर घेऊन जायचं याला.
जेवत नाही ना? हा हा हा,
नाही मारणार ना? हा, गुड बॉय.
मग अभ्यास करणार ना?
तू काय झोपते का?
बघ आता अभ्यास कर.
तिची केस मस्त आहेत.
शाळेत झोपतेस? हिला पण घेऊन जाऊ, हिला घेऊन जाऊ.
तिला घेऊन जाऊ?
मग मग आता मला माहिती पडलं, तू सांगतोस तेव्हा. तू नाही झोपत ना? अभ्यास करतोस ना?
तो मारतो फक्त ना? तो मारतो फक्त ना? तू मारतो सगळ्यांना मग?
मग आता एकमेकीचं नाव सांगतो.
<laughs>
अजून काय करते? अजून काय करते? अभ्यास करते? अभ्यास करते नाही ना? मग मग ती बघ, ती म्हणते नाही करत म्हणून.
तू करतो अभ्यास. ती वरती तू नाही करत अभ्यास.
आणि मग ए
पाणी नाही दिलं
पाणी आलंच नाही.
ना, पियाला पाणी दिलं का नाही?
आणि आम्हाला
आहे बघ आजी. आजी तुम्ही बोलवलं ना मला? अभ्यास नाही करत, मस्ती करतो, जेवत नाही. नाही होतो मी करतो होतो. बघ आता सगळं घातलं.
हिरोईन दिसते, हिरोईन.
आजी ऐकणार ना आजीचं? मग मस्ती करणार करत नाही ना?
केस उडव.
भातू खाणार ना?
आ,
जेवणार ना आता? अभ्यास करणार ना?
पाणी तर आण आम्हाला.
पाणी आणा ना तर काय पोरं बाहेर पाणी.
ती आजीला मारतो ना हा? आजी हा मारतो ना?
नाही बोलतो.
नाही
अजून घ्या.
ए नाश्ता बिस्ता केला
अजून
नाही नाही, नाश्ता नको केला आम्ही.
जरा नक्की सांगा.
हम्म.
रस भात
गायत्री मला पाणी आणून दिलं.
मग
गुड गर्ल आहे. पण ते दात बघ काळे आहेत एकदम.
हा मग
दात नेक्स्ट टाइम आलं तर एकदम क्लीन पाहिजे हा.
केली पाहिजे. हा
त्याला म्हणलं भाकरी टाकली ते खाताय काय
काकू हो, लग्न झालं व्यवस्थित.
व्यवस्थित आहे.
परत लाव, परत घाल.
दादाला?
मला नको पाणी, बस झालं.
हा, बाद झालं.
काय ते
ती होते ताईला घेऊन जा.
पळतोय हा, पळतो का?
सांगू का?
माझा माझा चल येते तिकडे आमच्याकडे.
मला पाणी नाही पाणी
तो माझा, हा माझा,
म्हणून काल गेली पाणी यायच्या टायमाला पाणी सोडलं
तो माझा. ह्याला घेऊनच जातो. हा मस्ती करतो ना लय, तो आजीकडे लावून लपतोय.
पाणी वास
आजीला मारतो आणि आजीकडेच जातो.
मग तो कल्पेशला नेली तो पाणी
नेऊ तिला, नेऊ तुला नको.
आता आम्हाला आम्ही येतानाच फोन केला, चलो ना, आम्हाला आता पाणी नाही, पाणी आता परत मागू नका बोललो मी.
तो बोलतो तुला ने बोलतो. हां, तो बोलतो तुला ने. हा हा बोलतो तुला ने घेऊन जायला.
हे आता आम्हाला एवढं बिल भरलं ना आम्ही, पाण्याचं बिल सगळं भरलं, बिल करून टाकलं. आता परत पाणी त्याच्यावर सोडणार.
हा घेऊन जातो, हे घेऊन जातो
आता बोलला तो.
का?
नाही पाठी उठला म्हणजे आम्ही एवढ्या वर्षाचे बिल भरलं,
हा
त्याला घेऊन जातो. मला आवडला, मला आवडला.
आज आहे उद्या आम्ही जाणार, एकच दिवसासाठी नाही.
तुला घेऊन जाऊ मग?
आहे नवीन तिथं पाणी आलंय तुमच्या तिथं नळ आहे ना,
तुला घेऊन जातो मग.
आलाय नळ बसवलाय, तो नळ तोडून पण घेऊन गेले.
दीदीला घेऊन जातो. दीदीला, दीदीला घेऊन जातो.
आता परत आता दुसरा खर्च करावा लागेल, ते आता आणलाय.
जाऊ ना, दीदीला घेऊन जायला सांगतोय.
नका लावू नळ, नळ लावू नका, तो पाईप आहे ना खायला, तो तसंच असू द्यायची.
ताईला घेऊन जा. नाही बोल, घेऊन जा.
अरे पण ते असं वरती वरती पाणी तर असं यायला होता ना, रबरला पाहिजे.
कसा घेऊन जा. जाऊ की थांब. टाटा टाटा कर. टाटा.
चाललंय माझ्या
घरी आजीला भेटायला गेलो आम्ही जरा. हे बघा मित्रांनो माझं घर. इथून जायचं वरती मस्तपैकी. इथे खोदलंय म्हणून आता गाडी पार्किंग करायला जागा नाही. हे बघा, हे आपलं सगळं अशी जागा आहे. हे गाडी लावतो मी, गाडी इथे लावली आणि इथून जायचं मागच्या वाटेने मस्तपैकी. हिरवागार गवत झालेलं आहे. हे जांभळ्या दगडाचं काम चालू करायचं, कंपाऊंड लवकरात बांधायचं. खाटबीट ठेवलेले आहे. टॉमी पप्पा बघा, आमचे पप्पा असेच असतात उघडे वगैरे, यांना लय गरम होतं. काय दाखवू नको मग, काय काय दाखवू काय.
अरे हे दाखवायसारखंच असतं रे.
हे बघ, कोलंबी आणलेली आहे आम्ही.
आता
अजून कुठे मच्छी, अजून मोदकं सुद्धा आणलेली आहेत.
अजून तिकडे
ते आता आम्ही साफसफाई करून मस्तपैकी आम्ही तिघंच आलेलो आहे, मम्मी पप्पा मी.
ते पिशवी दे, पिशवी दे.
काय काय लोकांचं इथं मित्रांनो, इथं म्हणणं काय, सगळं नीट दाखव. आणि मग नीट करायचं ना दाखवायला. जेव्हा बोलायचं तेव्हा तुम्हाला लो क्वालिटी सगळं वापरायचं होतं.
तो काय उठल्यापासून काय केलं नाही, काय
काय केलं नाही म्हणजे काय केलं, झोपून म्हणजे रात्री ड्रायव्हिंग करून आलोय, मग झोपू नको मग रात्रभर म्हणजे निघाल्यापासून तुम्ही काय नुसतं बसलेलात,
रात्रभर गेलं जावे.
म्हणजे मी लक्ष देत होतो, खड्डे कुठे आहेत, हे कुठे आहेत, ते कुठे आहेत सांगायला मी भरपूर होतो.
काय गरजच नव्हती सांगायची. मी बरोबर चालवतो गाडी.
हा हा चालू म्हणजे तू लगेच फास्ट मारतो आणि लगेच 120च्या स्पीडवर घेऊन आलाय तू.
10:30ला
120 स्पीड. तुम्ही झोपलेला तेव्हाच आणलेली. दाखवा मोदकं.
आम्ही झोपलो पण नाही.
हे बघा मोदकं. आणि मस्तपैकी आम्ही दोघांना सगळे भरपूर होतं आम्हाला. तो काय फायनली आमच्याकडे पाणी आलेलं आहे बघा, खूप मेहनत करून.
दाखवायचं.
दाखवायचं काम नको म्हणजे पाणी भरून झालेलं आहे. पण काय तर जशी जागा आहे तशीच दाखवणार ना. मस्तपैकी मित्रांनो परत 2 वेळा आंघोळ केली. सकाळी पण एकदा नदीवरती आंघोळ केलेली आणि आता परत आंघोळ केली. त्या मित्रांनो सकाळी आंघोळ केलेली आणि आताही आंघोळ केली. आणि पाणी आमच्याकडे पाण्याचा विशेष म्हणजे जवळजवळ आम्ही जागा घेतल्यापासून म्हणजे आजी आजोबा असतानापासून म्हणजे जागा घेतल्यापासून पाणीच नाही आहे. आणि आत्ता कुठे ते योजना वगैरे आल्यात त्यानंतर पाणी आमच्याकडे यायला लागलं. ते पण आता पाणी नीट येत नव्हतं. तर आता आम्ही सरपंचाला फोन करून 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 ते पाणी आलं आहे. आणि आता पप्पा बघा इथे काय करतात तुम्हाला दिसतंय, ते पाण्याची लाईन गेलेली दाखवतो तुम्हाला, एक मिनटं दाखवतो.
हे का
हे पप्पा, ही पाण्याची लाईन, ही पाण्याची लाईन होती ना, ही पाण्याची लाईन होती इथे.
पाण्याची लाईन
तर ते पाणी काय केलं हो?
ठिकाणी काढला आणि दुसरीकडे लावला.
हां, इकडनं काढलं आणि दुसरीकडे लावली. तर मग या लाईनीत अशीच खोदून ठेवलेलं. तर मग आता ती बुजवते. आमची गाडी इथे आत तिकडे लावली आहे, ती बघा तिकडे गाडी तिथे लावली आहे. तर गाडी इथे मी लावतो. तर मग आता हे इथून पॅक झाल्यानंतर मग टेन्शन नाही असं. म्हणजे गाडी आपली येईल लगेच थोड्या वेळाने मस्तपैकी बस. आणि मग कंपाऊंड टाकायचं इकडे, कंपाऊंड टाकणार मस्तपैकी, लगेच ना लगेच नाही, हळूहळू करणार. आता गावातले लोक चोर आहेत चाले, गावातले लोक चोर आहेत. हे बघा बघतायत, सगळं चोरून घेऊन गेले आमचे पाईप बीप. आम्ही 1 लाख रुपये खर्च केलेला नळाला, सगळे गावातल्या लोकांनी चोरून घेऊन गेले. चोरटी झाली गावातली लोक. <laughs> बोला बोला बोला, गावातले लोक ब्लॉग बघतात आपले बाबा, जो ज्यांनी पण चोरून नेले असेल ना आमचे नळ.
किती मेहनत करणार पाण्यासाठी.
मग पाण्यासाठीच चालू आहे मित्रांनो. पाणी बघा, अन्न वस्त्र निवारा, 3 things are for life, पाहिजे म्हणजे पाहिजेच. मग तेच नसेल अन्न वस्त्र आणि निवारा, आपण त्यासाठीच जगतो, काम करतो, मोठ्या लेवलला जातो. पण ठीक आहे, आपण काम करून मोठ्या लेवलला जाणं ते वेगळं आहे. आपले शौक काही वेगळे असतात, फार्म हाऊस बिम हाऊस बिम हाऊस ते वेगळं झालं, ते ॲज पर ज्याची ज्याची मेहनत त्याच्यावरती असतं. पण हे 3 बेसिक थिंग्स आहे, अन्न वस्त्र निवारा, फूड क्लोथ आणि शेल्टर, हे 3 पाहिजे. गोन बघा गोन, हे घ्या, ह्याच्याने काढ, हळू काढा नाही जाईल ती. हां हे बघा गोन बघा केवढी मोठी आहे, तिलाच लागले. हां अर्धी फावड्याच्या मध्ये झाले, मारून टाकले आम्ही तिला.
कसे जंगली प्राणी असतात आम्ही मारून टाकतो.
<laughs> इथे भरपूर काय काय आहे रात्रीचं.
हे बघा मस्तपैकी रोड आहे, पाऊस पडला की तो मस्त वाटतं. आणि गणपतीत बघायला, गणपतीत अख्खं भरलेलं असतंय. काय सांगू आता. बघा हे झाड आम्ही पाडलंय बरोबर. आता हे आम्ही आता मुंबईला गेल्यानंतर ना, की मुंबईला गेल्यानंतर हे पण झाड गायब होईल. हे कशासाठी घेऊन जातो माहिती आहे का? चुलीत लाकडं जाळायला. ते पण सुद्धा घेऊन जाणार. तर काय बोलणार कोणाला, जाऊ दे. म्हणून कंपाऊंड टाकायचं. अशी झाडं, अशी अशी पूर्ण झाडं पाहिजे चारी साईडनी. कंपाऊंडमध्ये फक्त असं चारी साईडनी झाडं आणि मध्ये होम, लय भारी मस्त वाटतं. कंपाऊंड आलं ना, असे चारी साईडने झाडं पाहिजे, अशी झाडं मस्त वाटतं. आणि आपण आतमध्ये, आणि आतमध्ये सगळं साफ पाहिजे, म्हणजे काही जनावर वगैरे नाही पाहिजे. साईडलाच फक्त अशी झाडं, म्हणजे अशी एक लेवलनी, आणि मध्ये सगळं असं इथे थोडेसे म्हणजे लाद्या वगैरे टाकायचं. ही आम्ही चादर टाकलेली आहे, कारण की गवत तरी पण गवत आलं आहे बघा फाटून फाटून याच्यातलं. पण ठीक आहे, तुळस पण आले, दाखवली तुम्हाला मी हो ना. आयला एक नंबर होईल, एक नंबर. पण तेवढं मेहनत पण असलं पाहिजे आणि तेवढं ते राहायला पण पाहिजे. आम्ही येतो महिन्यातून 2 महिन्यातून एकदा किंवा महिन्यातून दोनदा, असं नाही पाहिजे. डेली राहत असेल तर बांधायला काय वाटणार नाही. The investment is important no. चला दुसरं काम बघतो काहीतरी. मस्त की रस्ता तिकडे रस्ता केला, गाडी आतमध्ये आणून लावून लावली, मस्त की वाटतं आता बसण्याला. देवपूजा केली आता, मस्त देवपूजेला भेटूया थोड्या वेळात. तुळशीची पूजा चालू आहे, बऱ्याच दिवसांनी आलं तर तुळशीची पूजा आणि देवाची पूजा, जागेची पूजा वगैरे सगळं चालू आहे. नारळ वगैरे दिला आम्ही मस्त. हो मित्रांनो, फायनली सगळी कामं वगैरे झालेली आहेत आणि तुम्हाला आता रात्रीचा व्ह्यू दाखवतो. चला बाहेर बघा रात्रीचा व्ह्यू, पूर्ण अंधार, रात्रीच खेळ चाले. हे बघा मित्रांनो, अशा गाड्या वगैरे येतात रात्रीच्या. इथे काही अशी भीती वगैरे काही नसते, म्हणजे थोडीफार भीती असते पण एवढी पण नसते. आणि हे बघा, अशी तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही, आता बघा ही गाडी वगैरे जातात इकडनं. आणि हे बघा कंटिन्यू गाड्या चालू असतात, एक गेली की एक गाडी चालू असतेच. आणि आता थोड्या वेळाने 10-11 वाजले ना की इथून लगातार बस जातील, कंटिन्यू बस जातात, कंटिन्यू. दापोलीवरून येतात ना बस, डायरेक्टली इथूनच जातात या रोडनी आपल्या मुंबईला, मुंबई बोरिवली वगैरे इकडनंच जातात. हे बघा जस्ट जेवलो आणि आता जरा इथे फेऱ्या मारतो. हो पूर्ण अशी इथपर्यंत जागा आहे, आता शतपावली करायची मस्तपैकी. आणि थोड्या वेळाने इथे रेंजचा सुद्धा आपल्याकडे, रेंजसुद्धा आपल्याकडे येते जिओला. सो थोडा वेळ आता यूट्यूब स्क्रोल करणार, बघायचं यूट्यूब वगैरे व्हिडिओ जाते की नाही काय, ते थंबनेल वगैरे एडिट वगैरे करायचं. आणि त्यानंतर मग मस्तपैकी गाई गाई करायची, झोपून जायचं. लय भारी वाटतं मित्रांनो, असं असं पाहिजे न काम बीम करता मस्तपैकी असं दोन टाइम जेवायला द्या बस, मस्त आहे की. जॉब बिबचं काही टेन्शन नाही, मस्त आहे की. असं पाहिजे निवांत, काय बरोबर की नाही? पण काय करणार, मेहनत तर करायला लागेलच. हा हा, चला मस्तपैकी आता एडिटिंगला बसतो आणि तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. रात्री 10 वाजले ना, समजा मी जागा असलो तर तुम्हाला मी बस वगैरे दाखवीन, एकदम फटाफट जातात त्या, नाहीतर मग मी झोपून जाईन. कारण का गावी झोप म्हणजे एक 10 वाजताच लागते. किती वाजता? 10 वाजता. कारण का असं थंडगार हवा, थंडगार अशी मस्तपैकी झाडं वगैरे पण आता मस्तपैकी एकदम गार गार झालेले आहेत, सगळं पैकी मस्तपैकी भेटत आहे. तर चला इथे विश्रांती घेतो आणि थोडा वेळ थांबा, तरी बघा एक बस वगैरे दाखवता आले तर दाखवतो, नाहीतर मग तुम्ही झोपून जा. चला. हा, आता रात्री कशाला झाडू मारताय
हा, झाडू मारून ठेवायचे.
रात्री?
खराब आहे ना, उद्या सकाळी जायचं आहे ना आपल्याला,
हां, तर मित्रांनो आता आम्ही जायचं आहे, उद्या आम्ही निघणार आहे लगेच.
निघायचं आहे आपल्याला.
आणि पप्पा निश्चित गावी आले की पान खात बसतात, तर ते एक घाण सवय आहे. आणि इथे पाखरंसुद्धा भरपूर आहे बघा. हे पाखरांचं आपल्याला काही नाव वगैरे माहीत नाही, पण बरेचसे पाखरं असे लाईटीवरती येतात, खूप सारे येते टोके बिके आलेले बघा. पण ठीक आहे, ते आपल्याला अंदाज नाही काय कसे काय येतात. तर मित्रांनो आता 9:25 झालेले आहेत. जाता जाता मी तुम्हाला विचारतो की कमेंट करून सांगा की तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आणि काय काय तुम्हाला बघायचं आहे अजून दापोलीमध्ये. दापोली बोला, मंडणगड बोला, रत्नागिरी, गुहागरमध्ये तुम्हाला म्हणजे अख्ख्या कोकणमध्ये काय काय बघायचं आहे ते मला कमेंटमध्ये जरा सांगाल तर खूप बरं होईल. कारण का मग मी त्या जागेवर जाईन, थोडे व्हिडिओ बनवीन, थोडे कॉमेडी असे माझ्या मित्रा वगैरेंना पण घेऊन जाईन, फॅमिलीला घेऊन जाईन. तुम्हाला कसे ब्लॉग पाहिजे, फॅमिलीसोबत पाहिजे, मित्रांसोबत पाहिजे, का सोलो पाहिजेत, का बाईक ट्रिप पाहिजे, का कसे पाहिजे? तर मला जसा वेळ भेटेल तसा मी तुमच्यासाठी बनवीन. असं नाही की बनवीनच, बनवीन. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, तसं मी एक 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 ट्राय करेन. म्हणजे जसं आता सॅटर्डे संडेला सुट्टी भेटली तर फिरायचं भाई, आपल्याला काय फिरायला लय आवडतं मस्त एक. तर तुम्ही सांगा, कमेंट करून सांगा आणि कसे ब्लॉग आहेत माझे. थोडे I think जो नवीन नवीन आहे आणि कधी न बनवलेलं असेल तर प्रत्येकाचं बोलण्याची पद्धत वेगळी असते, सगळं वेगळं असतं. म्हणजे आता मोठी लोकं तर एकदम मोठी झाली आहेत, आता आपण तर नवीन नवीन आहे, तर थोडंफार तुम्ही पण ॲडजस्ट करून घ्या. मी पण सुद्धा इम्प्रूव्हमेंट करतो. तर असं करत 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 आपण व्हिडिओ बनवत जाऊया आणि तुम्ही बघत राहा आणि कमेंट करत राहा. तर चला, अजून 9:25 झाले, 10चा टायमिंग दिलं तुम्हाला मी, पण 10 वाजेपर्यंत मी जागा राहीन. आता माझी एडिटिंग चालू आहे, तर मला बसचा आवाज आला तर मी लगेच बसचा बाहेर जाणार, तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आणि मस्त की ब्लॉग एंड करणार आहे. तर चला थोड्या वेळात थांबा, अजून 5-10 मिनटं फक्त होल्ड करा माझ्यासाठी बाबांनू. चला एडिटिंगला बसतो.
तर मित्रांनो, काल मला रात्री तुम्हाला गाड्या दाखवायला जमलं नाही, तर ठीक आहे. आता मी आलेलो फणस काढायला, तर फणस काढलेली आहे तुम्ही, हे बघा, 1 2, इकडे पण आहेत 2, टोटल 5 आता मी फणस काढले आहेत. आणि आता मी निघतोय मुंबईला. तर चला भेटूया पुढे नवीन ब्लॉगमध्ये. हा आता मी ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.